नमस्कार मंडळी, कशा आहात? आशा करते की तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असाल आणि असायलाच पाहिजे. का तर आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी. फक्त एकत्र राहणे म्हणजे आपले एकत्र कुटुंब नाही. कुटुंब म्हणजे आचार, विचार, सुख, दुःख, अनुभव यांचे आदान प्रदान. कुटुंब म्हणजे लहान आणि मोठ्या कुठल्याही निर्णयामध्ये केला जाणारा प्रत्येक व्यक्तीच्या मतांचा आदर. कुटुंब म्हणजे हुशार, मठ्ठ, गरीब, श्रीमंत, काळा, गोरा, स्त्री, पुरुष, लहान, मोठा असा भेद न करता सर्वांचा समान सन्मान. कुटुंब म्हणजे व्यक्त होण्याची, हसावं वाटलं तर हसण्याची, रडावं वाटलं तर रडण्याची, चिडावं वाटलं तर चिडण्याची अशी हक्काची जागा म्हणजे आपले कुटुंब. आणि ते कुटुंब आपण आनंदाने मजेत ठेवायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला स्वतःला सुद्धा तेवढंच आनंदी राहणं महत्त्वाचं आहे. आपल्या आयुष्यात सुखाची बहार असायला पाहिजे, अगदी ह्या वेलींसारखी, ह्या लहान मुलांसारखी. कितीही दुःख असले तरी आनंदात आयुष्य घालवायचं. तर मंडळी, पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. तीस पस्तीस चाळीस जणांचं कुटुंब असायचं, त्याला खटलं म्हण म्हण म्हटलं जायचं. कुटुंब प्रमुखाबद्दल आदरयुक्त भीती असायची. त्यांचा शब्द हा अंतिम असायचा, हिटलरासारखा. नेमून दिलेली कामं प्रमुखाच्या आदेशानेच होत असत. बाई माणसाचा पदर डोक्यावरून खाली उतरत नसे. शिक्षण नव्हतं तरी सुसंस्कृतपणा होता. त्यामुळे प्रगतीच्या दिशेने कुटुंबाची वाटचाल होत असे. त्या कुटुंबात नेहमीच आनंद प्रसावत असे, जो आता विकतही घेता येत नाही. कालोघात भौतिक सुवि सोयीसुविधा व हातात आलेल्या तंत्रज्ञानाने या सर्व चांगल्या रूढी परंपरांना फाटा बसला. जग धावू लागलं, त्याचबरोबर प्रत्येक जण शर्यतीत उतरला. शर्यत फार मोठी असल्याची जाणीव स्वतःच करून घेतली.
शिक्षण तर घेतलं पण सुसंस्कृतपणा विसरलो. जेमतेम परिस्थिती असलेल्या आप्तेष्टांना व मित्रमंडळींना विसरले व उच्च राहणीमान असलेल्या त्यांची आपण चाकरी करू लागलो, जिथे त्याला कोणताही भाव मिळत नाही. म्हणूनच जुनं ते सोनं टिकवलं गेलं पाहिजे व साधी राहणी आणि उच्च विचार श्रेणी अंगीकारली पाहिजे. तर मैत्रिणींनो, साधं राहणं म्हणजे गरीब असणं असं नाही. आहे त्यामध्ये आनंदी समाधानी राहणं हे त्यामागचं गमक आहे. त्यासाठी माझ्याजवळ हे नाही ते नाही असे म्हणत रडत कुडत बसण्यापेक्षा, दुःखी राहण्यापेक्षा आपण आनंदाने आहे त्या परिस्थितीत, आहे त्या सिच्युएशनमध्ये जगलं पाहिजे आणि प्रत्येक क्षणात प्रत्येक गोष्टीत आनंद हा शोधला पाहिजे. का तर मंडळी, नशिबाने मिळालेली गोड माणसं क्षणिक झालेल्या त्रासाने तोडायची नसतात. कारण काय सांगावं, उद्या सगळं असेल पण सोबतीला कुणी हक्काचे भांडणारे, रुसणारे आणि छोट्याशा समजुतीने लगेच खुदकन हसणारे गोड प्रेम आयुष्य नसेल. ते वाळवंट अनुभवण्यापेक्षा आत्ताच बागेची काळजी घेणं चांगलं नाही का? चांगल्या हृदयाने खूप चांगली नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर कायमची आयुष्यभर टिकून राहतात. त्यासाठी आनंदाने भरभरून जगा आणि आपल्या माणसांची, आपल्या गोड व्यक्तींची काळजी घ्या. हे आयुष्य एकदाच मिळालेलं आहे, त्याचं तुम्ही आनंदाने उपभोग घ्या. रडत कुडत बसायला हे सुंदर आयुष्य आपल्याला भेटलेलं नाही. प्रत्येक क्षण मजेत भरभरून जगा. हे सुंदर क्षण परत येणे नाही. येताना पहा, मी कढीपत्त्याचं एक रोप आणलेलं होतं आणि ते रोप मी माझ्या कुंडीमध्ये लावलं आहे. त्या रोपाचं आता झाडात रूपांतर होणार आहे आणि ते मला आनंद देणार आहे. असेच फुलासारखे, झाडासारखे बहरत राहा, आनंदाने सुखी जीवन जगा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात अशाशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपली आणि आपल्या माणसांची. तोपर्यंत बाय.